लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील 8 शासकीय कंत्राटदारांचे घर आणि कार्यालयावर आयकर विभागाच्या 200हून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी 30 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत छापे टाकले. यात सुमारे 850 कोटीहून अधिक व्यवहारांची कागदपत्र जप्त करण्यात आली असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. सरकारी आणि खासगी बँकांच्या लॉकर्समध्ये 6 कोटी आणि इतरत्र 2 कोटींची रोकड, 3 कोटींचे दागिने, सोन्याचे बिस्किटे असे घबाड हाती लागलेले आहे. कंत्राटदारांनी व्यवहारांची कागदपत्रे कर्मचारी नातलगांच्या घरी लपवल्याचं देखील या कारवाईत उघड झालेलं आहे. या कारवाईत अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या असून एका कंत्राटदाराकडे 3 दिवस उलटून देखील हाती काहीच लागत नसल्यानं त्याच्या प्रमुख कर्मचाऱ्यांवर नजर ठेवण्यात आली. शिपायांवर देखील संशय आल्यानं त्याच्या घरी पथकानं पाळत ठेवली. म्हसरूळ लिंक रोडवर झोपडपट्टी लगतच्या त्याच्या घरी पथकानं छापा टाकला असता घरात पलंगाखाली कंपनीचे 100 ते 200 कोटींच्या व्यवहारांची कागदपत्रे आणि 50 लाखांची रोकड हस्तगत करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या कारवाईत अधिक चौकशी केल्यावर एका संचालकाने फॅनच्या पात्यावर चिकटवलेला पेनड्राईव्ह काढून दिला असून दुसऱ्या एका कंपनी संचालकाच्या बंगल्याच्या रूफटॉपवर 2 पेनड्राईव्ह तसेच एक हार्ड डिस्क पथकाला हाती लागलेली आहे. एका कंत्राटदाराची रोकड कार्यालयाकडे येत असल्याची माहिती पथकाला मिळाली. कर्मचाऱ्यांनी ती परस्पर एका ठिकाणी पाठवली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पथकानं शहराबाहेर 8 ते 10 किलोमीटर अंतरावर अज्ञातस्थळी उभ्या कारची झडती घेतली. यामध्ये तब्बल 1.25 कोटींची रोकड आढळून आलेली आहे. तर एका कंपनी संचालकाचे कुठलेही लॉकर्स नव्हते. अखेर कर्मचाऱ्याच्या नावावरच लॉकर्स असल्याचं स्पष्ट झालं. लॉकर्समध्ये काही चाव्या सापडल्या असून त्या इतर लॉकर्सच्या चाव्या होत्या. त्यातून रोकड आणि कागदपत्र हाती लागलेले आहे. कागदपत्रांमधून काही राजकीय पक्षांशी संबंधित व्यक्तींच्याही गुंतवणुका असल्याचं समोर आलेलं असून आयकरच्या छाप्यांना सर्वच राजकीय पक्ष, नेते मंडळी आणि गुंतवणूकदारांचे धाबे आता दणाणले आहे. तर छाप्याच्या फेऱ्यात अडकलेल्या 2 बड्या संचालकांनी तर पथक प्रमुखांसमोरच हात जोडत आत्तापर्यंत अनेक अधिकारी बघितले, CBI, ED आणि GST अधिकाऱ्यांना सामोरं गेलो, मात्र अशी चौकशी पाहिली नाही असं सांगितल्याचं देखील समजतंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.